पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे ज्येष्ठ नेते प्रशांत परिचारक हे विधानसभेसाठी इच्छुक होते, पण भाजपकडून तिकीट न मिळण्याचे संकेत मिळाल्यानं ते शरद पवारांच्या तुतारीकडून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याची चर्चा काही काळ रंगली. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट पंढरपूरमध्ये येत परिचारक यांची भेट घेऊन त्यांची नाराजी दूर केली होती. या भेटीत त्यांना विधान परिषदेच्या तिकिटाचा शब्द देण्यात आला असल्याच्या चर्चा होत्या, पण पुढील काळात विधान परिषदेसाठी तिकीट न मिळाल्यानं पुन्हा एकदा परिचारक गटाकडून नाराजीचा सूर उमटू लागला. त्यानंतर फडणवीस सोलापूर दौऱ्यावर असताना त्यांनी पुन्हा एकदा प्रशांत परिचारक यांची भेट घेत संवाद साधला आणि नाराजी दूर केल्याचं चित्र समोर आलं. आता विधान परिषदेच्या काही जागा रिक्त होणार असून त्या पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी परिचारक यांना संधी दिली जाईल असा शब्द दिल्याचं बोललं जात आहे. विधान परिषदेच्या मागील काही निवडणुकीनंतर परिचारक यांनी कोणतेही सार्वजनिक वक्तव्य केले नव्हते, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. आज भाजपचा स्थापना दिवस असून याच दिवशी परिचारक यांनी भाजपचा झेंडा हाती घेत विविध ठिकाणी आयोजित कार्यक्रमांना उपस्थित राहून आपण पक्षासोबतच असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे त्यांनी नाराजी बाजूला ठेवत पक्षाशी निष्ठा कायम ठेवल्याचं चित्र आहे. या सर्व घडामोडींवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा नाराज नेत्यांना विश्वासात घेऊन पक्षात बांधील ठेवण्यात यश मिळवलं असल्याचं बोललं जात आहे.